नमस्कार. अक्षय रमाला बोलतो, रमा मला खरंच कळत नाही तुझ्याशी कसं बोलावं ते. तेव्हा रमा बोलते, खरं सांगू का, तुम्ही माझ्याशी आता काही बोलूच नका, कारण मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. कारण तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय, पण तुम्हाला ते कळतच नाही आहे. तेव्हा अक्षय बोलतो, मला खरं तर समजतच नाही की तुझ्याशी कसं बोलावं ते. तेवढ्यात सीमा तिथे आलेली असते आणि सीमा अक्षयला बोलते, अक्षय. तेव्हा लगेच अक्षय सीमाकडे बघत बसतो. त्यावेळेला सीमा बोलते, अक्षय मला माहिती आहे तू माझ्याकडे असा का बघतोयस, पण काय करू, मला वेड्याचं नाटक करावं लागतंय. अक्षय माझ्यावरती विश्वास ठेव. अक्षय तू ज्या बाईवरती विश्वास ठेवतोय ती बाई अजिबात विश्वासाच्या लायकीची नाही. अक्षय रमावरती विश्वास ठेव, तुमच्या प्रेमाचा स्वीकार कर आणि अक्षय तू रमाशी लग्न कर, आरोहीला सुद्धा तिच्या आईचं प्रेम मिळेल. तेव्हा अक्षय बोलतो, आई तू काय बोलतेस मला खरंच समजत नाही, आणि तू जर का चांगली आहेस तर तू हे असं नाटक का करतेस? तेव्हा पार्वती आजी तिथे येते आणि बोलते, मी सांगते ना सीमा असं नाटक का करते ती. तेव्हा अक्षय बोलतो, आई आजी तू सुद्धा यामध्ये सामील आहेस? तेव्हा पार्वती आजी बोलते, हो, कारण आम्हाला या सर्व गोष्टी शांतपणे हाताळायच्या आहेत म्हणून. आणि खरं सांगू का, सीमाची आधी तब्येत बरी नव्हतीच, ती आता कुठे स्टेबल होत चालली आणि तेव्हा तिला आठवायला लागलं. अक्षय तेव्हा खरं तर आम्हाला ही न्यूज तुला सांगायची होती, पण काय करणार, तू ज्या पद्धतीने इरावतीच्या बोलण्यात आहेस ना तेव्हा आम्ही गप्प बसलो, कारण तुला सांगून काही उपयोगाचं नव्हतं. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काय चाललंय काय या घरात, मला खरंच कळत नाहीये तुमचं नक्की काय म्हणणं आहे. अरे तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते स्पष्टपणे बोला ना, मला खरंच कळत नाही तुमच्या बोलण्याचा अर्थ. तेव्हा लगेच मोठ्यानी काही झालं तरीसुद्धा अक्षय काहीच ऐकायला तयार नसतो. तेव्हा रमा बोलते, जाऊ देत ना आई, कशाला उगाच नको त्या गोष्टी वाढवताय. खरं सांगायचं तर मला आता हा विषय ताणायचाच नाही आहे, हा विषय इथल्या इथे बंद करायचा आहे. त्यावेळेला लगेच इरावती मोठ्याने बोलते, काय चाललंय इथे? तेव्हा सीमा लगेच वेड्यासारखं वागायला लागते, ती शांत रूप बसते. त्यावेळेला अक्षय बोलतो, काही नाही आत्या, आईला जरा बरं वाटत नव्हतं म्हणून आई आजी म्हणत होती की तिला जरा बाहेर फिरवून आण, म्हणूनच तिला जरा फिरवायला नेत होतो. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, रमा, रमा तू सुद्धा चल ना माझ्यासोबत. तेव्हा रमा बोलते, नाही आई, तुम्ही जाऊन या. तेव्हा अक्षय बोलतो, कशाला ती पाहिजे, चल ना आपणच. त्यावेळेला लगेच रमा बोलते, आई प्लीज जाऊन या. त्यावेळेला सीमा बोलते, नाही तू सुद्धा यायचं. तेव्हा इरावती बोलते, काय चाललंय वहिनी तुझं, जा ना तू तुझ्या मुलासोबत. तेव्हा लगेच सीमा बोलते, नाही रमा सुद्धा पाहिजे मला, नाहीतर मी नाही जाणार. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय अरे घेऊन जा ना रमाला सुद्धा. तेव्हा रमा अक्षय आणि सीमासोबत बाहेर निघून जाते. ती गेल्यानंतर इरावती पार्वती आजीच्या जवळ जाते आणि तिला म्हणते, मम्मा काय चाललंय तुझं, मुद्दामून पुढे पुढे करतेस का? मला सगळं समजतंय हा मम्मा, जे काही चालू आहे ना ते बंद कर, कारण तुझी ही नाटकं मी खपवून घेणार नाही आणि तुझी ही नाटकं आता बंद कर. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, मला काहीही नाटक करायची गरज नाही इरावती, जेव्हा तुझी 99 पापं पूर्ण होतील आणि जेव्हा तू 100वं पाप करशील ना तेव्हा मात्र तुझ्या पापाचा घडा भरलाच समज. आता रमाने तर तुला धमकी दिलीच आहे की तू 100वं पाप करून दाखवच, मग नाही ना ती तुझ्या पापाचा घडा अक्षय समोर वाचेल तर बघच काय होईल ते. दिवस मोजायला घे, कारण वेळ जवळ आली इरावती. आणि पार्वती आजी तिथून गेलेली असते, पण इरावती मात्र हादरलेली असते. ती स्वतःशीच म्हणत असते, बापरे आज मला असं का वाटलं की खूपच मोठं वादळ येणार आहे आणि त्या वादळाला मला सामोरं जायचं आहे. आता काय करू तेच मला कळत नाही, पण मला शांत राहून चालणार नाही, मला काहीतरी केलं पाहिजे. तर इकडे मोठ्यानी सगळं काही सीमा अक्षयला सांगत असते. त्यावेळेला अक्षय ते ऐकून थक्क झालेला असतो. त्यावेळेला रमा अक्षयकडे बघत असते. त्यावेळेला अक्षय बोलतो, मला कळतंय तू माझ्याकडे अशी का बघते असते, पण शांत हो रमा, मी काहीच मुद्दामून केलेलं नाही, तुला चांगलंच माहिती आहे. खरं सांगू का रमा, जे काही घडतं ना ते खूपच विचित्र घडतंय आणि मला सुद्धा आता या गोष्टीचा त्रास होतोय. रमा प्लीज ही गोष्ट इथल्या इथे थांबव. तेव्हा लगेच रमा बोलते, पुरे, मला आता हा विषय ताणायचा नाही आहे. आईंकडून ऐकलत काय खरं आणि काय खोटं ते. प्लीज हा विषय थांबवा तुम्ही, कारण तुम्हाला कळतच नाहीये तुम्ही काय वागताय ते. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, आता सगळं काही संपलं. आता त्या इरावतीला तिची लायकी मी दाखवेनच. तिची वेळ तर भरली आहे, पण आई खरं सांगू का, आज जर का तू माझे डोळे उघडले नसतेस तर मात्र मी अजूनसुद्धा तिथेच वाहवत राहिलो असतो. काय झालं असतं माझं?
माझ्या आयुष्यातून खूप मोठी संधी निघून गेली असती. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अशी कशी मी ती संधी जाऊन देईन? मी आहे ना तुझ्यासोबत, तुला काळजी करायची गरजच नाही, सगळं काही मी नीट करेन. अक्षय, पण एक गोष्ट लक्षात ठेव, त्या इरावतीशी आता आपल्याला लढायचं आहे, गोड बोलून तिचा काटा काढायचा आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आई तू काळजीच करू नकोस, आता तिची कशी वाट लावतो ना ती बघ, नाही ना तिला दिवसा तारे दाखवले तर नावाचा अक्षय नाही मी. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला इकडे अक्षय, रमा आणि सीमा घरात आलेले असतात. त्यावेळेला इरावती समोरच उभी असते. तेव्हा अक्षय तिच्याकडे रागाने बघत असतो. तेव्हा मात्र इरावती खूपच घाबरते आणि अक्षयला बोलते, अक्षय अरे काय झालं, तू माझ्याकडे असं का बघतोयस? त्यावेळेला अक्षय बोलतो, नाही कुठे काय झालंय, काही तर झालं नाही. तुला असं वाटतंय का मी तुझ्याकडे रागाने बघतोय म्हणून? पण खरं सांगू का, काही नाही, धूळ गेले जरा डोळ्यात त्यामुळे असेल. तेव्हा लगेच सीमा बोलते, इरावती काय झालं, घाबरलीस का तू? तुला भीती वाटतेय का कसली? तेव्हा लगेच इरावती बोलते, मला कसली भीती वाटणार आणि मला काय घाबरायची गरज, उगाच काहीही बोलू नकोस, मी कोणत्याच गोष्टीला घाबरत नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, पण घाबरा आता, कारण दिवस भरलेत इरावती मॅडम तुमचे. तेव्हा इरावती चांगलीच बावचळलेली असते. तर इकडे मालविकाने सीमाचा जोरात हात धरलेला असतो आणि तिला बेडरूममध्ये खेचत आणत तिच्याकडून वधवून घेत असते की तिने अक्षयला बाहेर काय सांगितलं. त्याच वेळेला अक्षय जोरात दरवाजावर लात मारत मालविकाच्या रूममध्ये जातो आणि तिचं तोंड चावळत म्हणतो, हिम्मत कशी झाली माझ्या आईशी असं वागायची? तू कोण आहेस? या घरात एक साधी केअरटेकर. आता तुला मी या घरातून बाहेर काढू शकतो. आता तू माझ्या आईशी असं वागण्याचा प्रयत्न केलास, कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा लगेच मोठ्याने मालविका बोलते, अहो असं काय बोलताय तुम्ही, मी काही मुद्दामून केलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच मोठ्याने इरावती बोलते, अक्षय अक्षय अरे शांत हो, अरे तिने मुद्दामून केलं नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या तू शांत हो आणि तू जर का या गोष्टींमध्ये नाही पडलीस ना तर बरं होईल. आत्या आता काय झालं बघितलंस ना, मला तर खूप राग आलाय, राग. ही मुलगी माझ्या आईशी असं कसं काय वागू शकते, हिला कुणी अधिकार दिला? तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, खरं तर या मुलीला आहे ना तुम्ही घराबाहेरच काढा ना, कारण हिची लायकीच ती आहे, पण तुम्हालाच कळत नाही, तुम्हाला हिला घरात ठेवायचं आहे. बघितलं आज तिने आईंवरती हात उचलला.
तेव्हा लगेच अक्षय बोलतोय, चल चल निघ, बोजा बिस्तर आवर आणि इथना चालती पडा. तू असं का वागलीस माझ्या आईशी, मला उत्तर दे. त्यावेळेला मालविका बोलते, अरे शांत व्हा ना अक्षय, मी मुद्दामून नाही केलं, मी फक्त तुमच्या आईला विचारत होते आणि तुम्ही उगाचच अर्थ वेगळा करताय, प्लीज असं नका ना करू. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, निघ म्हटलं ना माझ्या घरातून, परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अक्षयला खूप राग आलेला असतो आणि अक्षय त्याच रागासरशी मालविकाच्या सटासट कानाखाली आणतो आणि मालविकाला म्हणतो, परत तू माझ्या घरात दिसायचं सुद्धा नाहीस, आत्ताच्या आत्ता तू माझ्या घरातून चालती पड आणि तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस आणि परत जर का माझ्या घरात दिसण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी तुला उद्ध्वस्त करेन. तेव्हा मात्र मालविका खूप घाबरते. त्यावेळेला मालविका अक्षयचे पाय धरत असते, पण अक्षय मात्र तिला घरातून जोरात ढकलून देतो. तो तिला म्हणतो, मला तू या घरात नकोच आहेस, निघ इथून. तेव्हा मात्र ती खूपच घाबरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षयने मालविकाला घराबाहेर काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.